आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण बघणार आहोत हो का सूर्यफुलाचं शेत आहे. अजून ह्याला सूर्यफूल आलेले नाहीत. तुम्हाला सांगायचं हे बघा आळसंदाचं हे आहे. नंतर तुम्हाला सांगायचं भरपूर ह्यात टोमॅटो वगैरे केलेले आहेत. नंतर तुम्हाला सांगायचं भरपूर असं म्हणजे खूप छान हे ह्याची भाजी आहे बघा, काय म्हणते ते राजगिरा. नंतर तुम्हाला सांगायचं मक्का. नंतर ती ही काय म्हणते ती कशाची भाजी हो, कशाची तर ती भाजी आहे हो, आंबट काय तर म्हणते ती, आंबट चुका. नंतर तुम्हाला सांगायचं भरपूर असं शेत खूप छान आहे. डोंगराचा भाग आणि ते सगळं तुम्हाला सांगायचं कॅमेरामन सगळ्या आपल्या ऑडियन्सना हे शेत खूप छान प्रकारचं आहे ते दाखवा मस्तपैकी. तुम्हाला सांगायचं छान छान असं शेतात भरायला हे करायला खूप भारी वाटते मस्तपैकी सगळं ऑल शेतात सगळं आहे. हे बघा शेंगा वगैरे लागलेल्या आहेत, छोटे छोटे शेंगा. आपण गवत वगैरे काढू तोपर्यंत तुम्हाला सांगायचं कॅमेरामन तुम्हाला पूर्ण शेताची टेहळणी करून दाखवतील. मस्तपैकी आहे बघा आंबट चुका, भरपूर सगळ्या भाज्या शेतात केलेल्या आहेत. टोमॅटो, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य, नंतर तुम्हाला सांगायचं सगळं आहे बघा. मुळा शेतात ऑल प्रकारची पिकं आहेत बघा. खूप छान छान प्रकारचं सगळं शेतामध्ये केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी सिटीतल्या लोकांसाठी खास माझे ब्लॉग असणार आहेत. ऑल प्रकारची शेतं मी तुम्हाला दाखवून देईन. कशी भारी भारी पिकं डोलायला आहेत, कशी बहरतायत बघा. मकाला तुरा वगैरे आलेला आहे. आणि नंतर तुम्हाला सांगायचं हे बघा त्या ठिकाणी बघा डोंगर वगैरे कसला सुपर आहे बघा. सीन बघा तुम्ही, सीन बघा, सीन बघा तुम्ही बघू शकता कसला भारी आहे बघा. एकदम मस्त, एकदम भारी आहे. असं शेतात काम करताना असं कंटाळा येत नाही, काय नाही काय नाही बघा. ऑल तुम्हाला सांगा शेतात कुठे पण हुंदडा, कुठे पण नाचा, काही करा, शेतात बागडा, काही करू शकतो आपण शेतामध्ये, एन्जॉय करू शकतो.
भोपळ्याची शेती आहे ना.
हो भोपळा, भोपळ्याचं पण आहे पानं, भोपळ्याची पण भाजी आपण करू शकतो. थोडीफार शेपूची पण भाजी केलेली आहे. तुम्हाला सांगायचं भरपूर असं छान छान शेतात सगळं जे हे केलेलं आहे. हिरवगार असं किती भारी वाटतं बघा. असं तुम्हाला सांगायचं नेहमीच वर्षभर वातावरण नसतं, पण आता असतं तेव्हा तरी आपल्याला बघायला काय हरकत आहे. घर बसल्या तुम्ही बघू शकता, मी जर दाखवलं तर घर बसल्या बघू शकता तुम्ही. आणि कॅमेरामन काय झाले, फिरवा की जरा कॅमेरा मस्तपैकी.
आवडलं तर तुम्ही meri journey चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. बा खाली झाडं वगैरे, झाडं झुडपं आहेत, मस्त मस्त आहे. छान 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 छान. बाय बाय. चालतंय, आवडलं तर लाईक करा.